श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामीचे चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवात झाली असून उद्या सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मांड मांडली जातं. जिथे खंडोबा देवाच्या देवस्थान आहे तिथे चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने आणि उत्सवाने साजरी केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातला देणारे षष्ठी तिथीला चंपाषष्ठी ही साजरी केलं जातं. मार्गशीर्ष महिन्याच्या महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्री जी आहे तर ती साजरी केलं जातं. या चंपाषष्ठी दिवशी या खंडोबा नवरात्रीच्या समाप्ती होतो आणि या दिवशी खंडोबाच्या विशेष पूजा केलं जातं. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाच्या पूजा केलं जातं. खंडोबा हे दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकराच्या एक अवतार अवतार मानली जातं. भगवान शंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचा रूप धारण केला होता. या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्ला मल्ला आणि मानी या दोन्ही दोन राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून चंपाषष्ठी हा जे दिवस आहे तर हा साजरी केला जातो. खंडोबा हा शिवशंकराचा अवतार असून शेतकरी म मेंढपाळे शिकारी लोक लेख हा दिवस सण म्हणून साजरी केला जात असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठी दिवशी भक्तिभावाने पूजा, व्रत, पूजा आणि उपाय केला तर आपल्या जीवनातली सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटा वाईटवर चांगल्याची मत म्हणून साजरी केला जातो. म्हणून आपल्या आयुष्यातल्या सर्व शत्रू, अडचणी, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी या दिवस काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केला जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया बुधवार चंपाषष्ठी दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू ही वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या जीवनातली सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांच्या दारिद्र्य हे नष्ट होईल.
जीवनातली सर्व शत्रूही हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू ही कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे, कोण कोणत्या वेळात हा उपाय करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती मी आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा नोट नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचे आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती म्हण तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. जर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केलं किंवा खंडोबाच्या कोणत्याही सेवा नाही केलं तरीही चालेल. तुमच्याकडून काही कारण काय काहीच कारण न नाही शक्य झालं तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाषष्ठी शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातल्या सर्व दुःख संकट आणि शत्रूचे नाश होईल. खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकराच्या एक अवतार मानलं जातं आणि कुत्रा हे खंडोबाच्या वाहन मानलं जातो. जर तुम्ही खंडोबाच्या टाका बघ बघितलं किंवा फोटो बघितलं किंवा जर तुम्ही प्र प्र प्राप्त प्रत्यक्षात जर जेजुरी प्रत्यक्ष जेजुरीमध्ये गेला तरी तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता. जिथे तिथे खंडोबाच्या मूर्ती किंवा फोटो आहे तर तिथे कुत्रा जो आहे तर ते अवश्य असतो, कारण कुत्र्याला खंडोबाचे वाहन मानला जातो. खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्व विश्वाच्या प्रतीक मानला आहे आणि खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याला खूप विशेष महत्त्व आहे, जो पती पत्नीमधील विश्वासाच्या प्रतीक मानलं जातं. संसार विघ्न विघ्न पूर्ण पार पाडलं पाडावा यासाठी या विश्व विश्वाला महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठी दिवशी खंडोबाच्या पूजाला दिलं जातं तितकेच महत्त्व कुत्र्याला सुद्धा दिलं जातं. कुत्र्याच्या विशेष महत्त्व हा दिवशी सांगितलं जातं. आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही उद्या अवश्य चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जे आहे तर ती फेकून मारायच्या नाही किंवा चप्पलनी मारू नका, नाही तर याच्या तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहे तर ते भोगावं लागू शकतो. तसे तर उद्याच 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 नाही तर इतर दिवशीसुद्धा कुत्र्याला कधीही चप्पलने किंवा काठीने मारू नये, नाहीतर चप्पल आणि आपल्या घरातला आपल्याला पितृदोष जो आहे तर ते लागत लागतो लागत लागत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, संकट, दुःख असेल, शारीरिक मानसिक काही अडचण असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असेल, घरात सतत वादविवाद, कलश, भांडणे होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एक मागून एक संकट, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवस अवश्य कुत्र्याला ही जे वस्तू आहे तर ही खाऊ घालायचे आहे आहेत. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन घरच्या मुलीच्या पंच पतीच्या अगदी भरभरून प्रगती होई होतो. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, शत्रू हा गुप्त असेल किंवा शत्रूचे नाव तुम्हाला माहिती असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवर करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळं तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर ह्या उपाय जर तुम्ही केलं तर कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असो तर ते सुद्धा नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने घरातली आर्थिक समस्या या देखील दूर होतात. घरात पैसे येण्याच्या सर सर्व मार्ग हे मोकळा होतात आणि घरातली गरिबी आणि दारिद्रताही सुद्धा निघून जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचे आहे. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायचे आहे, कारण हळदीच्या भांडार म्हटला जातो आणि भंडार हा दिवशी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून प्रत्येकाने अगदी चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. त्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवीच्या विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करायला घ्यायच्या आहे. धूप दीप अगरबत्ती जे आहे तर ते तुम्हाला ववाळून घ्यायचे आहे आणि यानंतर ना तुम्ही हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजाराच्या बाजरीच्या भाकरी आणि वांग्याच्या भरीत हा नैवेद्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकर आणि वांग्याच्या भरीत ते जो आहे तर ते अवश्य बनवायचे आहे आणि ह्याच्या नैवेद्य आपल्या देवघरातल्या देवांना आवर्जून दाखवायचे आहे. तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाच्या टाका असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचे आहे. उद्या चंपाषष्ठीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भराय भरायच्या आहेत. टाका असेल तर अवश्य तळी भरावी, टाका असे नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे आपल्याला वांग्याच्या भरीत आणि बाजरीच्या भाकर नैवेद्य जो आहे तर ते अवश्य दाखवायचे आहे. कारण खंडोबा हा दुसरी तिसरी कोणीही नसून शिवशंकराचा एक अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला तिथे हा नैवेद्य दाखवायचे आहे. यामुळे त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तळी जी आहे तर ती नक्की भरायची आहे. तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाका असेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती टा ताटामध्ये घ्यायची आहे आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. तळी ही कशी भरायची हे प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहिती आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये तळी आहे तर ती भरली जातं. आणि अशी कोणत्या वस्तू आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायचे आहे तर पहा, उद्या सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार आहे तेव्हा तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार आहे तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे किंवा एक छोटीशी भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तुमच्या सगळ्या चपाती किंवा भाकरी करून झाल्यानंतर ना शेवटच्या तुम्हाला ही भाकरी किंवा जी चपाती आहे तर ती बनवायची आहे. कारण पहिला चपाती ही गाईला दिलं जातं आणि शेवटच्या भाकरी किंवा चपाती जे असतो ना ते कुत्र्याला दिलं जातं. म्हणून शेवटच्या एक भाकरी आपल्याला छोटीशी अगदी बनवायची आहे. नैवेद्याच्या भाकरीच्या आकाराच्या आणि त्यावरती आपल्याला वांग्याची एक फोडी ठेवायची आहे किंवा वांग्याचे भरीत तुम्ही ठेवू शकता, अगदी थोडासा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जे नैवेद्य आहे तर हा आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य खाऊ घातल्याने डायरेक्ट डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. ज ने नेहमीसारखे एखादी पेपर घ्या किंवा एखादी पत पत्रवाळी असेल तर ती घ्या, प्लेट घेतली तरीही चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर ते तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचे आहे, कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. जर तुमच्या कुत्र्या तुमच्या सो तुमच्याकडे बाजरीचे पीठ नसेल तर बाजरीमध्ये पिठाच्या भाकरी तुम्हाला बनवायच्या आहे. म्हणजे बाजरीच्या पिठात हा नैवेद्य बनवायचे आहे. बाजरीच्या पीठ नसेल तर मग तुम्ही चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसुद्धा बनवू शकता. आणि त्यावरती तुम्ही एक थोडासा वांग्याच्या भरीत जो आहे तर ते ठेवायचे आहे. जर तुम्हाला वांग्याच्या भरीत बनवाय शक्य नसेल तर त्यावरती एक अगदी थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचे आहे. आणि हा जर तुम्हाला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. त्यासोबत त्याच्याबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घालायचे जा घातला जातं. म्हणजेच पाच प्रकारचे मिठाई असतात, गोड पदार्थ असतात तर ते घेतलं जातं आणि ते सुद्धा या दिवशी कुत्र्याला खाऊ घातलं जातं. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावर कुत्रा असेल, घरात कुत्रा असेल तर आलं नाही तर जू जर तुम्ही बाहेर गेलं, बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रं दिसलं तर तुम्ही पाच प्रकारच्या पाच मिठाई जो आहे तर त्या खा घ्यायच्या आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. या दिवशी कुत्र्याच्या कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात ते खंडोबाची कृपा जी आहे तर ते आपल्या कुटुंबावरती कायम राहतो. यामुळे आपल्या घरावर कधीही संकट, विघ्न, अड अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. कारण खंडोबा हे सा स संरक्षणाच्या देवता मानला जातात आणि म्हणून त्याच्या सेवा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या वस्तू खाऊ घालल्या घालण्यासोबतच आपल्याला कुत्र्याला थोडासा भंडार सुद्धा लावायचे आहे. भंडार हा जर तुम्ही तिजोरीवरून आणलेली असेल असेल आणि ते तुमच्या घरामध्ये असेल तर ते भंडार तुम्ही लावू शकता. तुमच्या घरामध्ये मध्ये भंडार नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जे हळद वापरते ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल, ती सुद्धा तुम्ही कुत्र्याला लावू शकता. तसेच घरातली प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला ह्या भंडार जो आहे तर ते लावायचे आहे. त्याच्याबरोबर हा भंडार तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचे आहे. ह्यामुळे घरातल्या वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक जे आहे तर ते दूर होत आणि होतो. आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे जर दिसलं तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे पाच प्रकारच्या मिठाई किंवा शक्य असेल तर वांग्याच्या भरीत आणि भाकरी जो आहे तर तुम्ही अवश्य खाऊ घालू का घालू शकता. कारण या दिवशी कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे. काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. तसेच या दिवशी तुम्हाला कुत्र्याच्या सुद्धा दर्शन करायचे आहे. या दिवशी जर आपल्या कुत्र्याला कुत्र्याच्या दर्शन केलं तर साक्षात खंडोबाच्या दर्शन घेतला इतकं पुण्य प्राप्त जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होतो असतो. तर या ही अत्यंत महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. व्हिडिओला तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र पर परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.